नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी जुलै दोन हजार चोवीस महागाई भत्ता पंचावन्न टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजू त्याला सुरू करूया. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील विविध मंत्रालयामध्ये काम करणाऱ्या लाखो कर्मचारी आणि त्याच्या कुटुंबियासाठी खूप आनंदाची बातमी असू शकते, कारण केंद्रात नवनिर्वाचित मोदी सरकार आल्यापासून ते एकापाठोपाठ एक निर्णय घेत आहे. केंद्रीय कर्मचारी पुन्हा एकदा बंपर घोषणा होऊ शकते. अशा परिस्थितीत तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर बँकेत मोठी रक्कम येणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ होणार आहे. ते आपणास आठवते की यापूर्वी मार्चमध्ये केंद्र सरकारने एक निर्णय घेतला होता, जो एक जानेवारी चोवीस पासून लागू होणार होता. सरकार महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ करणार आहे, जे लाखो कर्मचाऱ्यांना जबरदस्त अपडेट देणार आहे. पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. त्यामुळे केंद्रात मोदी सरकार तीन पॉईंट झिरो आल्यापासून मोठे निर्णय घेत आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली आहे की सरकार एक महागाई भत्त्याबाबत मोठा निर्णय घेऊ शकते. त्यामुळे आता आशा निर्माण झाली आहे. मोदी सरकार तिसऱ्यांदा विजयी झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पाच टक्के वाढून पंचावन्न टक्के वाढू शकतो. मोदी सरकारने पाच टक्के महागाई भत्ता वाढवला तर एक जुलैपासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पाच टक्के वाढ होईल. आतापर्यंतच्या वाढीव महागाई भत्त्यावर नजर टाकली तर तर सरकारने एक जुलैपासून सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतच महागाई भत्ता जाहीर केला आहे. सरकार जेव्हा ही घोषणा करेल तेव्हा ते एक जुलै दोन हजार चोवीस पासून प्रभावी मानली जाईल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सध्या पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. सरकार डीए दोनदा अपडेट करते, तर केंद्र सरकारच्या अखत्यारीतील काम करणारे लाखो कर्मचारी जुलै महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहे. त्यामागचे कारण म्हणजे या जुलैमध्ये सरकार महागाई भत्त्यासह मासिक पगार वाढवून अपडेट आणते. तर आम्ही तुम्हाला आठवण करून देतो, त्याप्रमाणे सातवा वेतन आयोगाअंतर्गत सरकारने कर्मचाऱ्यांचे वेतन आणि डीए वर्षातून दोनदा वाढवण्याचा निर्णय घेते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बाजू का. धन्यवाद.